मिरजेतले सुप्रसिद्ध प्राध्यापक रवींद्र फडके यांच्या फडके क्लासेसमध्ये लाखो विद्यार्थी घडलेले असून हे विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. फडके क्लासेसमधून मिळालेला सर्वधर्म समभाव आणि सामाजिक उपक्रमांचा वारसा ते पुढे नेत आहेत. यंदाचा गणेशोत्सव याला फडके क्लासेसची 40 वर्षाची धार्मिक एकात्मतेची परंपरा लाभली असून धार्मिक एकात्मतेसोबतच वृक्षारोपण, रक्तदान, व्यसनमुक्ती असे विविध उपक्रम राबवले जातात. यंदाच्या गणेश प्रतिष्ठापनेवेळी रोटरी क्लब ऑफ मिरजचे सेक्रेटरी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, अल्फोन्सा स्कूलचे माजी मॅनेजर आणि दिलासा अनाथ आश्रमाचे प्रमुख फादर पीटर, 700 वर्षांची परंपरा असलेल्या कंबरवस्ती दर्ग्याचे मुजावर ॲडव्होकेट नझीर इनामदार, फडके क्लासेसचे संचालक रवींद्र फडके यांच्यासहित सर्व धर्मीय मान्यवरांची उपस्थिती होती.